विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. हा पराभव आघाडीला पचनी पडलेला दिसत नाही. महाविकास आघाडीतील घटक पक्ष ईव्हीएमवर शंका उपस्थित करीत आहेत. महायुतीचा विजय हा ईव्हीएमची सेटिंग असल्याचा आरोप करीत असलेल्या विरोधकांना मारकडवाडी ग्रामपंचायतने घेतलेली बॅलेट पेपरची निवडणूक बळ देणारी ठरली. महाविकास आघाडीतील राजुरा विधानसभा क्षेत्राचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुभाष धोटे यांनी 6 बूथवरील व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमची नव्याने मोजणी करावी यासाठी प्रशासनाकडे 2.5 लाख रुपये जमा केले आहेत. येत्या 45 दिवसात व्हीव्हीपॅटची मोजणी केली जाणार आहे. मतदार आणि राजकीय जाणकारांचा अंदाज चुकवीत भाजपचे देवराव भोंगळे या मतदारसंघातून 3054 मतांनी विजय झाले आहेत. तेव्हापासून त्यांच्या विजयाबाबत या मतदारसंघात शंका उपस्थित केली जात आहे. भाजपच्या देवराव भोंगळे यांच्या उमेदवारीमुळे राजुरा मतदारसंघात शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट वामनराव चटप आणि काँग्रेसचे सुभाष धोटे यांच्यात लढत होईल असे चित्र निर्माण झाले होते. यावर राजकीय विश्लेषकांनी सुद्धा शिक्का मारला होता. मात्र निकाल धक्कादायक ठरला. देवराव भोंगळे यांनी दोन माजी आमदारांचा पराभव करीत आश्चर्याचा सर्वांना धक्का दिला. त्यांच्या विजयावर आता शंका उपस्थित केली जात आहे. दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार सुभाष धोटे यांनी व्हीव्हीपॅट व ईव्हीएम मतमोजणीची मागणी केली आहे. निकाल लागल्यानंतर 7 दिवसाच्या आत ही मागणी करणे बंधनकारक असते. तेव्हा जिल्हाध्यक्ष तथा उमेदवार सुभाष धोटे यांनी 29 नोव्हेंबर पूर्वीच पैसे भरून ही मागणी केली आहे. यातून काँग्रेसच्या हाती काय गवसते याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.